Techinfoमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की Mhada lottery Pune दोन हजार चोवीस इथे काही ही घरे निघाले आहे, त्याबद्दलच आपण काही जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आपण कोणत्याही फ्लॅटला अप्लाय करण्याच्या अगोदर त्याचं लिटिगेशन आणि date of completion check करतो. त्यावरच आपण ते चेक केल्यानंतरच आपण कोणत्याही घरांसाठी अप्लाय करतो. तर आपण त्याबद्दलच आज जाणून घेणार आहोत. आपण काही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत काही घरे उपलब्ध आहे, त्याबद्दल आपण त्यांचे लिटिगेशन आणि date of completion बघणार आहोत. तर चला तर, आणि सगळ्यात अगोदर एक गोष्ट सांगायची म्हणजे आता पुणे लॉटरी दोन हजार चोवीसला अप्लाय करण्यासाठी फक्त तीन ते चारच दिवस शिल्लक राहिलेले. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख दिलेली त्यांनी तीस मे दोन हजार चोवीस आणि ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी किंवा एन एफ टी करण्यासाठी शेव लास्ट डेट आहे एकतीस मे दोन हजार चोवीस. तर ज्यांना कोणाला पुणे लॉटरीसाठी अप्लाय करायचं असेल तर त्यांनी लवकरात लवकर करायचं करावं. तर चला आपण एक नंबरचं बघूया. Omkar residency Moshi, scheme code सातशे सहासष्ट A one B H K आणि सातशे सहासष्ट B two B H K. Omkar residency Moshi येथे वन बी एच के आणि टू बी एच केची घरे उपलब्ध आहे. तिच्यावर कोणतेही लिटिगेशन नाही आहे. त्याचं date of completion दिलेलं आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीस ॲज पर रेरा. आता रेरा रेरानुसार दाखवते बघा. हे Omkar residency Omkar residency date of completion दिलेलं आहे दोन हजार पंचवीस, लिटिगेशन कोणतेही नाही. सेकंड नंबर सेकंड नंबरला आहे साई संस्कार रेसिडेन्सी चिखली, स्कीम कोड आहे त्याचा सातशे सदुसष्ट. तिथे वन बी एच केची घरं अवेलेबल आहेत. तिथेही कोणते लिटिगेशन नाही आणि त्याची date of completion आहे तीस मे दोन हजार चोवीस. ॲज पर रेरा बघू बघूयात. हा त्याचा महारेरा आहे. हे बघा, साई संस्कार रेसिडेन्सी सेम तीस मे दोन हजार चोवीस, म्हणजे जवळपास याचे काम पूर्ण होत आलेले आहे. पजेशन याचं लवकरच मिळू शकतं. थर्ड नंबरला आहे destination Austria building E one Dundulgaon. त्याचा स्कीम कोड आहे सातशे पंच्याहत्तर. तिथे टू बी एच केची घरे अवेलेबल आहे. तिथेसुद्धा कोणतेही लिटिगेशन नाही आहे आणि त्याचं date of completion आहे तीस एप्रिल दोन हजार सत्तावीस, म्हणजे खूप लेट आहे. आता चोवीस चालू आहे, पंचवीस सव्वीस म्हणजे तीन वर्ष वेटिंग पिरियड आहे इथे. तर चला आता महारेरानुसार सुद्धा बघून घेऊया एक वेळेस. हे बघा, डेस्टिनेशन ऑस्ट्रिया बिल्डिंग ई, त्याचं date of completion आहे दोन हजार सत्तावीस.
चार नंबरला दिलेलं आहे फोरेस्टिया विंग ए, डुंडुळगाव, मोशी. तिथेसुद्धा टू बी एच केची घरे अवेलेबल आहे. त्याचा स्कीम कोड आहे सातशे शहात्तर. तिथेसुद्धा कोणतेही लिटिगेशन नाही आहे आणि त्याचं date of completion आहे तीस जून दोन हजार सव्वीस. दोन वर्ष इथे वेटिंग पिरियड आहे. बघा, इथे दिलेलं आहे फोरेस्टिया विंग ए, तीस जून दोन हजार सव्वीस. लिटिगेशन इथे कोणतेही नाही आहे. चला, आपण आता फोरेस्टियाचा बघितला. आता wonder next C wing phase one Moshi, त्याचा स्कीम कोड आहे सातशे एकोणसत्तर ए. तिथे वन बी एच केची घरं आहे आणि सातशे एकोणसत्तर बी तिथे टू बी एच केची घरं आहे. तिथेसुद्धा कोणतेही लिटिगेशन नाही आहे आणि तिथे date of completion आहे तीस जून दोन हजार चोवीस. म्हणजे जवळपास तिथलं ते काही फ्लॅटचं काम आहे ते होत आलेलं आहे आणि त्याचं पजेशन आपल्याला लवकर मिळू शकतं. म्हणजे नियर पजेशन आहे आणि लिटिगेशन कोणतेही नाही. म्हणजे त्यानुसार हा ही हा स्कीम कोड आपल्यासाठी चांगला आहे आपल्याला अप्लाय करण्यासाठी, ज्यांना कोणाला मोशीमध्ये घर हवं असेल तर, कारण की लिटिगेशन नाही आहे आणि लवकर डेट ऑफ कम्प्लिशनसुद्धा ही दोन हजार चोवीसची आहे. ॲज पर रेरा बघा, सेम आहे, wonder next C phase one, तीस बारा दोन हजार चोवीस, सॉरी, तीस सहा दोन हजार चोवीस. नंतरचं आहे बी जी ॲस्पिरो रावेट, स्कीम कोड सातशे सत्तर ए, वन बी एच केची घरं आहे तिथे आणि सातशे सत्तर बी स्कीम कोड, तिथे टू बी एच केची घरं आहे. इथेसुद्धा कोणतेही लिटिगेशन नाही आहे आणि date of completion आहे त्याची तीस जून दोन हजार एकोणतीस. बापरे, हा date of completion खूप दूरची आहे. म्हणजे इथे अप्लाय करायला म्हणजे आपल्याला कमीत कमी किती वेटिंग आहे आता सध्या? चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, म्हणजे पाच वर्ष हा वेटिंग पिरियड आहे, तर खूप जास्तीचा आहे. हे बघा, इथे ॲज पर रेरा पण त्यांनी तीच दिलेली. अगोदर त्याची प्रपोज date of completion दोन हजार पंचवीसमध्ये तो कंप्लीट होणार होता, पण त्यांनी ती डेट ऑफ क कम्प्लिशन ती एक्सटेंड केलेली आहे आणि एक्सटेंड करून त्यांनी दोन हजार एकोणतीस केलेली आहे. तर त्यानंतर आता बघूया Magnus Parkway Siddhivinayak landmark Kiwale, scheme code आहे सातशे बहात्तर ए आणि सातशे बहात्तर बी. सातशे बहात्तर एमध्ये वन बी एच केची घरं आहे आणि सातशे बहात्तर बीमध्ये टू बी एच केची घरं आहे. तिथेसुद्धा कोणतेही लिटिगेशन नाही आहे आणि date of completion आहे त्याची एकतीस बारा दोन हजार सत्तावीस, म्हणजे तीन वर्ष इथे वेटिंग पिरियड आहे. हे बघा, मॅग्नस पार्क पार्कवे एकतीस बारा दोन हजार सत्तावीस, लिटिगेशन लिटिगेशन तिथे कोणतेही नाही आहे, नो लिटिगेशन.
आता आहे Mirai phase one Punawale one B H K, त्याचा स्कीम कोड आहे सातशे त्र्याहत्तर. तिथेसुद्धा कोणतेही लिटिगेशन नाही आहे. date of completion आहे त्याची एकतीस बारा दोन हजार सव्वीस. एकतीस बारा दोन हजार सव्वीस म्हणजे कमीत कमी ते अडीच वर्ष वेटिंग पिरियड आहे. पण अडीच वर्ष वेटिंग पिरियड आहे, पण ही स्कीम एक चांगली आहे, कारण की इथे बाल्कनी वगैरे सगळं आहे. मिराई फेज वन एकतीस बारा दोन हजार सव्वीस, लिटिगेशन कोणतेही नाही. तर आपण बघ आता बघूया the fourth axis life craft reality Punawale, scheme code आहे सातशे चौऱ्याहत्तर ए वन बी एच के आणि सातशे चौऱ्याहत्तर बीमध्ये टू बी एच केची घरे अवेलेबल आहे. तिथेसुद्धा लिटिगेशन कोणतेही नाही आहे. date of completion आहे त्याची एक बारा दोन हजार सव्वीस. इथेसुद्धा तुम्हाला अडीच वर्षाचा वेटिंग पिरियड आहे. चोवीस चालू आहे, पंचवीस सव्वीस, पंचवीस सव्वीस आणि हे सहा महिने म्हणजे अडीच वर्षाचा हा वेटिंग पिरियड आहे. महारेरानुसार पण बघा, फोर्थ ॲक्सिस एक बारा दोन हजार सव्वीस, एक बारा दोन हजार सव्वीस आपण बघितलं आहे. तर आपण इथे खूप सारे फ्लॅट बघितले की त्यांचं लिटिगेशन आणि date of completion दिलेलं आहे. काही फ्लॅटचं date of completion हे लवकर आहे, चोवीस पण आहे, चो सव्वीस पण आहे, पण बाकी एकोणतीस एकोणतीस म्हणजे चार ते पाच वर्ष वेटिंग पिरियड हा खूप होतो. ज्यांना कोणाला ते लोकेशन हवं असेल त्यांना कधी ते वेटिंग करायला म्हणजे तयार असेल ते कोणी ते अप्लाय करू शकतं. व्हिडिओ कधी तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी आता इथे पुढे परत म्हाडाची जी काही अपडेट येणार आहे त्याबद्दल इथे व्हिडिओ बनवून टाक टाकणार आहे. लॉटरी डेट कधी आहे, ॲप्लिकेशन वगैरे कधी, त्याबद्दल सगळी माहिती देणार आहे. Thank you so much.